माजी गृहमंत्री अमित देशमुख तसेच राष्ट्रवादीच्या खासदार आणि शरद पवारांच्या पक्षातले राष्ट्रवादीच्या महिला मुंबई राज्यात जागा सुद्धा उपस्थित हा अत्यंत महत्त्वाचं आंदोलन मूळ महाविकास आघाडीचं सरकार असताना शक्ती कायदा तयार करण्यात आला होता.
कधी चालू झालं हा दहा पंधरा हो.
राज्यात तो कायदा लागू झाला नव्हता. त्याच्यानंतर आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रात वाढलेल्या ज्या महिला अत्याचाराच्या समस्या आणि त्या पहिल्या रस्त्यावरून आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पाहायला मिळते. आणि त्याच्यानंतर काल माजी गृहमंत्री अमित देशमुख यांनी शक्ती कायद्यासंदर्भात मागे त्यांनी या संदर्भातल्या ज्या गोष्टी होत्या त्याच्या
हॅलो, हा बोल. अरे हो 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 हो, एक मिनिट, इथं जागा नाही, खूपच गर्दी आहे.
कायदा हा पात्र करण्यासाठी केंद्रातून येणारा अद्याप मान्यता मिळाली नाही.
हा.
या प्रकरणात माजी गृहमंत्री अमित देशमुख यांनी ते आपले इरादे आणि त्यासोबत मोदी सरकारवर आणि एकंदरीत केंद्रावर टीका करताना आपल्याला पाहायला मिळत आणि त्याच्यानंतर आता संपूर्ण राष्ट्रवादी महिला फौज जी ती रस्त्यावर उतरलेली आंदोलन करताना पाहायला मिळत. त्यामुळे आता या संपूर्ण प्रकरणाची राज्य शासन असेल किंवा मग केंद्र शासन असेल ते दखल घेणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण त्याचसोबत सगळ्यात महत्त्वाचं महाराष्ट्रात वाढलेल्या ह्या महिला अत्याचाराची प्रकरणं थांबली जाणार की नाही हा सुद्धा राज्यासमोर एक महत्त्वाचा प्रश्न आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट दत्तागिरी सह मी अजय माने, पुढारी न्यूज. कविता लाईव्ह.
वॉकथ्रू करून ठेव ना, तो वॉकथ्रू वॉकथ्रू पाठव. हा भाई कायच कर. हा हा भाई, काय निघालं का लगेच? काय पण निघालं काय? अरे बातमी काय आहे?
राहू दे मला.
तुमचं
गिरीश सर.
कोण आहे? हम्म.
मुंबई अध्यक्ष कुठे आहे? त्या नाही बोलणार कोणी? का?
जी बिल्कुल अखिलेश, मेरे पीछे आप तस्वीरें देख सकते हैं। एन सी पी शरद पवार गुट के तमाम कार्यकर्ता नेता यहाँ पर मौजूद हैं। इनकी तरफ से शक्ति बिल लागू करने को लेकर विरोध प्रदर्शन किया जा रहा है. इनका कहना है कि सरकार के पास ड्राफ्ट तैयार है, लेकिन सरकार उस पर काम नहीं.
त्यांना आम्ही सांगितलं की सत्तेत भाजप आहे, त्यामुळे आम्हाला हे करावं लागतं.
मणिपुर का वह भी नहीं बोला है और ना जाने कितनी बच्चियों का बलात्कार, रेप.
ताई, आता काही लाईव्ह कापत नाही, बाईट द्यायला सांगा.
आणि तो पोलीस कसला उडला त्याच्यावर. आमच्या इथं ता- आमच्या इथे पोलिसांचा व्हिडिओ वगैरे चालवणार चालवणार चालवलं पण आणि चालवणार पण आणि आहे व्हिडिओ आमच्याकडे.
पोलीस बोलला ना त्याला की
तुझ्यासारखे हा नोकरी तर नोकरी. हा, पुढारीला आणि आज पुढारीने एकशे पंचवीस जागा काँग्रेस मागते अशी
बैठका सगळ्या संपल्या, पुढे टाकल्या.
माहिती आहे त्यांनी.
चल आले. ए अजय, केबल दे आणि त्या कट्ट्यावरच उभं करा. ए, त्या कट्ट्यावरतीच उभं कर.
Bye bye bye.
ए अमित.
हॅलो ए ए
थांब ना, बाईकला येतं, थांब, बाईट घे.
ओ भाई, ए ए गिरीश, त्या कट्ट्यावरतीच उभा कर, खाली नको. हा. ए, आणि कोणी भसकत पुढे जाऊ नका रे.
आज मुंबईला परमपूज्य महात्मा गांधी यांच्या पुतळ्यासमोर आज आमच्या महिला संघटन जे आहे त्यांनी हे आंदोलन या ठिकाणी उभं केलेलं आहे. या आंदोलनामध्ये आमच्या खासदार सुप्रियाताई सुळे यांनी पुढाकार घेतला, आमच्या राज्याच्या महिला अध्यक्षा रोहिणीताई खडसे यांनी पुढाकार घेतला, आमच्या मुंबईच्या अध्यक्षा राखीताई जाधव यांनी पुढाकार घेतला आणि हे आंदोलन या ठिकाणी आयोजित केलं. आपल्याला सर्वांना कल्पना आहे की बदलापूर येथील घटना काही दिवसापूर्वी झाली. एका साडेतीन वर्षाच्या मुलीवर अत्याचार झाला, चार वर्षाच्या मुलीवर अत्याचार झाला आणि हा अत्याचार झाल्यानंतर ही घटना कशा पद्धतीनं दाबता येईल, ही कशा पद्धतीनं दाबून ही लोकांसमोर आली नाही पाहिजे, या पद्धतीचा प्रयत्न शासनातर्फे झाला. कारण की ज्या शाळेमध्ये हा अत्याचार झाला ती शाळा भारतीय जनता पार्टीच्या एका नेत्याची होती आणि म्हणून त्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्याच्या शाळेमध्ये हा अत्याचार झाल्यामुळे ही घटना दाबा दाबण्यासाठी संपूर्ण प्रयत्न या शासनाने केला. पण चार दिवसानंतर ही जेव्हा घटना उघडकीस आली आणि त्या
पीडित मुलीचे आई वडील, त्यांच्या परिवारातील सर्व लोक जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद करण्यासाठी गेले तर त्या ठिकाणी त्या मुलीच्या आई आणि वडिलांना तेरा तास तेरा तास त्या ठिकाणी थांबून ठेवण्यात आलं, त्यांचा गुन्हा नोंद करण्यात आला नाही. पण जेव्हा बाकी लोक मोठ्या प्रमाणात तिथे पोहोचले तेव्हा शेवटी नाईलाजाने या सरकारला गुन्हा दाखल करावा लागला. आणि म्हणून जो महाराष्ट्रामध्ये जो आक्रोश झाला होता की जो कोणी याच्यामध्ये आरोपी आहे त्याला फाशी द्या, त्याला फाशी द्या, त्याला फाशी द्या, अशा पद्धतीचा आक्रोश संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झाला होता. पण आपल्या माहितीसाठी सांगतो की आजचा जो कायदा आहे, सध्याचा जो कायदा आहे, त्या कायद्यामध्ये अशी घटना झाल्यानंतर जो आरोपी आहे त्याला फाशी देण्याचं प्रावधान नाही आहे. फाशी देण्याचा त्याच्यामध्ये कशा पद्धतीने त्याला आजच्या कायद्यानुसार देऊ शकत नाही. आणि म्हणून मी जेव्हा महाराष्ट्राचा गृहमंत्री होतो तीन वर्षापूर्वी, आम्ही हा एक शक्ती कायदा की ज्या कायद्याच्या माध्यमातून जेव्हा आमच्या एखाद्या लहान मुलींवर किंवा महिलांवर अत्याचार होतात त्यावेळेस त्या आरोपीला एकवीस दिवसाच्या आतमध्ये फाशी दिली पाहिजे. परत सांगतो मी, अशा पद्धतीनं जो आरोपी आहे त्याला त्यांनी अशा पद्धतीनं महिलांवर किंवा लहान मुलींवर अत्याचार केल्यानंतर त्याला एकवीस दिवसाच्या आतमध्ये फाशी दिली पाहिजे असा कायदा आम्ही पारित केला.
सगळ्यांची.
विधानसभेमध्ये त्याला मंजुरी घेतली, विधान परिषदमध्ये त्याला मंजुरी घेतली. आमचे त्यावेळेचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे आम्ही या कॅबिनेटमध्ये त्याला मंजुरी दिली आणि हा कायदा शक्ती कायदा आम्ही पारित केला. आणि मग हा पारित केल्यानंतर नियमानुसार त्याला अंतिम मंजुरीसाठी, त्या कायद्याला अंतिम मंजुरीसाठी केंद्राकडे पाठवावं लागतं. तीन वर्षापूर्वी हा शक्ती कायदा आम्ही अंतिम मंजुरीसाठी केंद्राकडे पाठवला, पण केंद्राने याच्या बाबतीत काही त्यामध्ये पुढाकार घेतला नाही. या राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मी माजी गृहमंत्री म्हणून अनेकदा पत्र लिहिले, विधानसभेमध्ये हे प्रश्न उपस्थित केले की या शक्ती कायदा त्यानिमित्तानं केंद्रामध्ये प्रलंबित आहे, तीन वर्षापासून हा प्रलंबित आहे, त्याला आपण आपलं आपल्या विचाराचं दिल्लीमध्ये सरकार आहे, आपण प्रयत्न करून त्याला मान्यता द्या जेणेकरून शक्ती कायदा महाराष्ट्रामध्ये आपल्याला लवकरात लवकर लागू करता येईल. ज्या माध्यमातून बदलापूर सारखी घटना झाली तर त्या आरोपीला आपल्याला फाशी देता येईल. आज जर या भारतीय जनता पार्टीच्या सरकारने हा कायदा जर केंद्राकडनं मंजूर करून घेतला असता तर आजच्या तारखेला तुम्ही मी तुम्हाला सांगतो की बदलापूरच्या घटनेचा जो आरोपी आहे त्याला आज आपल्याला फाशी देता आली असती.
What a shame, हा.
पण यांनी कोणताही त्यामध्ये पुढाकार घेतला नाही.
शेम शेम. खरंच आहे.
देवेंद्र फडणवीसला आम्ही सांगू सांगू थकलो, विधानसभेमध्ये प्रश्न उपस्थित केला, कारण की देवेंद्र फडणवीसला वेळ कुठे आहे? अरे देवेंद्र फडणवीसला तर फक्त शिवसेना पार्टी तोड, राष्ट्रवादी पार्टी तोड, फक्त तोडाफोडीच्या राजकारणामध्ये त्याला इंटरेस्ट आहे. ईडी सीबीआयच्या माध्यमातून विरोधी पक्ष आहे त्यांच्या नेत्यांना ईडी सीबीआय त्यांच्या त्यांच्यावर त्यांच्यावर खोटे आरोप करून त्यांना एजन्सीच्या माध्यमातून त्रास दे, याच्याशिवाय देवेंद्र फडणवीसला कोणताही उद्योग नाही. त्याच्यामुळे त्यांनी दुर्लक्ष याच्याकडे केलं आणि त्याच्यामुळे आमच्या महिला पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी आंदोलन करावं लागत आहे. त्याच्यामुळे माझी विनंती माजी गृहमंत्री म्हणून या सरकारला राहील, आमच्या सर्व महिला भगिनीच्या माध्यमातून, की या सरकारने शक्ती कायदा लवकरात लवकर केंद्र शासनाकडनं मंजूर करून घेऊन महाराष्ट्रात तो लागू करावा अशा पद्धतीने त्यांना विनंती करतो. आणि हा जर त्यांनी पुढच्या पंधरा वीस दिवसामध्ये जर यांनी पुढाकार घेतला नाही या सरकारने, तर आम्ही सर्व आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमच्या भगिनी आणि आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते राजभवनावर त्या निमित्तानं अशाच पद्धतीचं आंदोलन त्या निमित्तानं करू, हे सुद्धा या ठिकाणी मी आपल्याला सांगतो. आणि म्हणून माननीय एकनाथजी शिंदे तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात, देवेंद्र फडणवीसकडनं आम्हाला काही अपेक्षा नाही, त्याच्यामुळे तुम्ही तरी एकनाथजी शिंदे तुम्ही तरी राज्याचे प्रमुख म्हणून यामध्ये पुढाकार घ्यावा अशा प्रकारची विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
मराठी.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही महाराष्ट्रात आणि देशात काम करतो आणि एक आज केंद्रामध्ये एक सक्षम विरोधी पक्षनेता म्हणून आम्ही ही काम सगळे एकत्रपणे करतो. आज आमच्या सगळ्या महिलांच्या भाषणांमधून तुम्हाला महिलांमधली अस्वस्थता, एक आईचं मन, एक बहिणीचं मन हे तुम्हाला याच्यातून दिसलं असेल. आज घरातून महाराष्ट्रात लेक जेव्हा बाहेर जाते तेव्हा तिची आई, वडील, आजी, आजोबा हे आपली लेक घरी येस्तोवर मनात त्यांच्या भीती असते, अस्वस्थता असते की आपली लेक सुरक्षितपणे परत येईल का नाही. हे दुर्दैव आहे ह्या असंवेदनशील सरकार, ज्याचा उल्लेख देशमुख साहेबांनी केला की ज्या पद्धतीने बदलापूरला झाली ही अतिशय दुर्दैवी घटना, त्यानंतर त्या पालकांना न्यायहीसाठी अठरा तास वणवण फिरावं लागलं आणि त्यानंतर जेव्हा आंदोलन झालं तेव्हा भारतीय जनता पक्षाचे नेते असं म्हणले की बदलापूरच्या घटनेसाठी बाहेरून आंदोलक करत होते. मी या मीडियाचे मनपूर्वक आभार मानते की या सरकारचा पर्दाफाश करण्यात तुमचं खूप मोठं योगदान आहे. या त्यानंतर जेव्हा इन्क्वायरी झाली तेव्हा कळलं की आंदोलनात एकही बाहेरचा नव्हता, सगळे लोक बदलापूरचेच होते. आणि माझं म्हणणं आहे की आंदोलन करण्यासाठी जरी बदलापूरचे बाहेरचे असतील, एक मिनिट समजून चालूया, त्याच्यात गैर काय? महाराष्ट्राच्या भारताच्या लेकीसाठी जर लढायचं असेल तर त्याच्यात चूक काय? हेच आम्ही तुम्हाला सांगतो की हे सरकार संविधान विरोधी आहे. संविधानाप्रमाणे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आशीर्वादाने प्रयत्नातून या देशात सगळ्यात उत्तम संविधान जगातलं झालेलं आहे. तो संविधान, त्या संविधानामध्ये प्रत्येक भारतीयाला आंदोलन करायचा अधिकार, एक सशक्त लोकशाही आहे, ही दडपशाही नाही. आणि या देशात अदृश्य शक्तीला वाटतं की हा देश माझ्या मनाने चालतो, या देश कुणाच्या अदृश्य शक्तीच्या मनमानीने चालत नाही. हा फक्त आणि फक्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानेच चालणार आहे. याच्यासाठी कष्टांची परिकाष्ठा करू, उभं आयुष्य घालू, आमच्या श्वासात श्वास आहे तोपर्यंत ह्या संविधानासाठी आम्ही लढत राहणार आहोत. आणि या राज्यातल्या आणि देशातल्या लेकींची सुरक्षितता जर या सरकारला जमत नसेल तर ती घ्यायची आमची तयारी आहे. कारण हे दुर्दैव आहे की ह्या केंद्र, ह्या महाराष्ट्र सरकारचा जो शक्ती कायदा जो उद्धव ठाकरेजींच्या नेतृत्वात आणि काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या तीन पक्षांचं जेव्हा सरकार होतं, त्या सरकारमध्ये उद्धवजी गांधी कुटुंब म्हणजे सोनियाजींच्या आशीर्वादाने, आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाने आणि उद्धवजी नेतृत्व करत होते तेव्हा महाराष्ट्राचं अतिशय यशस्वीपणे नेतृत्व करत होते, तेव्हा देशमुख साहेबांच्या प्रयत्नातून देशमुख साहेबांनी ते बिल आणताना समाजातल्या गाव, वाडी, वस्ती, ज्याला इंग्रजीत स्टेक होल्डर म्हणतात, प्रत्येक स्टेक होल्डरचं मार्गदर्शन केलं. त्यांनी काय लादला नाही हा कुठला कायदा, त्यांनी सगळ्यांची विचारपूस करून अनेक महिने त्याच्यावर देशमुख साहेबांनी योगदान दिलं, काम केलं आणि त्याच्यानंतर शक्ती कायदा आला. आणि सहमताने मला असं वाटतं बंटी पाटील आपल्या बरोबर तेव्हा आपले स्टेट मिनिस्टर होते.
एकनाथ शिंदे सुद्धा आमच्या कमिटीत होते.
अगो बाई, एकनाथ शिंदेही त्यांच्या
एकनाथ शिंदे सुद्धा आमच्या शक्ती बिल जे आम्ही केलं त्या कमिटीचे एक मेंबर होते.
हा, आणि बंटी पाटील तुमचे स्टेट मंत्री होते. या राज्यात आता स्टेट मंत्री पण नाही आहे मला वाटतं. हो, नाही आहे ना?
हिंदी में जानना चाहेंगे.
आपको रुकना पड़ेगा मॅडम, ये महाराष्ट्र है, पहले मराठी होगा. त्याच्यानंतर त्या कायद्यामध्ये आपल्याला सगळ्यांना बघितलं असेल, देशमुख साहेबांच्या प्रयत्नातून तेव्हा बंटी पाटलांचंही योगदान होतं त्या कामामध्ये. या सगळ्यांनी एकत्र मिळून अतिशय उत्तम शक्ती कायदा आणला. त्या शक्ती कायदा दिल्लीला हा गेला तेव्हा मोदी सरकार होतं, पूर्ण त्यांची ताकद होती. आज एन डी ए सरकार आहे, पण मी तुम्हाला शब्द देते की एन डी ए सरकार म्हणजे मोदी सरकारने तर काही केलंच नाही, पण एन डी ए सरकारने जर शक्ती कायद्याचा प्रस्ताव आणला तर इंडिया अलायन्स, मी स्वतः सगळ्यांची गाठ दिल्लीमध्ये घेईन आणि पूर्ण ताकदीने इंडिया अलायन्स हे पूर्ण ताकदीने शक्ती कायद्यासाठी उभं राहील, हा शब्द आणि प्रयत्न आम्ही सगळे करू. त्यामुळे ह्याला कुणाचाही विरोध नाही, पण फक्त महिला सुरक्षितता याच्याबद्दल अतिशय ज्या पद्धतीने गांभीर्याने हा विषय घेतला जात नाही. आता दौंडमध्ये घटना झाली, मी तिथे पोलिसांचं खूप मनापासून कौतुक करीन. दौंडमध्ये अशी जेव्हा घटना झाली तर तिथली पोलीस यंत्रणा आणि तिथले एस पी यांनी अतिशय उत्तम काम केलं. पण पुणे शहरात काय चाललंय? कोयता गँग पुणे शहरामध्ये, ड्रग्ज पुणे शहरामध्ये, छेडछाड पुणे शहरामध्ये. म्हणजे आता दुर्दैव आहे मला हे भाषण करावं लागतंय, ज्याला शिक्षणाचं माहेरघर म्हणतो, ऑक्सफर्ड ऑफ the east म्हणून पुण्याची ओळख आहे, त्या पुणा आज महाराष्ट्राचं क्राईम कॅपिटल झालेलं आहे. हे मी म्हणत नाहीये, मीडिया आणि सरकारचा डेटा सांगतोय. त्यामुळे आज कायदा आणि सुव्यवस्थेचे खरोखर बारा वाजून टाकले त्या सरकारने, हे दुर्दैव आहे. आणि या अपयशी ट्रिपल इंजिन खोके सरकार याचा मी जाहीर निषेध करते. आणि जे देशमुख साहेब म्हणले खरं आहे की देवेंद्रजींचा बाईट जास्त मुंबईपेक्षा दिल्लीवरनं येतो, कारण का हे सरकार दिल्लीवरनच चालतं असं चित्र दिसतंय. त्यामुळे अदृश्य शक्तीच हे राज्य चालवते. त्यामुळे राज्यकर्ते घर फोडा, पक्ष फोडा, आणि देवेंद्रजींचं एक भाषण जे मला वेदना देणार होतं, कारण का देवेंद्रजी आपसे उम्मीद नथी. मला असं वाटायचं देवेंद्रजी कर्तृत्वाने स्वतःच्या पायावर काहीतरी महाराष्ट्र घडवतील, पण जेव्हा ते म्हणाले की दोन पक्ष फोडून मी उपमुख्यमंत्री झालो, तेव्हा माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना प्रचंड वेदना झाल्या. कारण का त्यांना पक्ष पक्ष फोडा, घरं फोडा ह्याच्यातच रस आहे. आणि वेस्ट बेंगॉलमध्ये जी घटना झाली ती अतिशय दुर्दैवी आहे, त्याचाही आम्ही जाहीर निषेध करतो. पण ममता बॅनर्जींनी त्याच्यासाठी एक स्पेशल सेशन बोलवलेलं आहे आणि त्या सेशनमध्ये जो बलात्कारी असेल त्या त्याला जेव्हा ज्या दिवशी इन्क्वायरी नंतर शिक्षा होईल त्याला फाशी देण्याचा जो निर्णय वेस्ट बेंगॉल सरकारनी आणि ममता बॅनर्जींनी घेतलाय त्याचा आम्ही जाहीर मनापासून स्वागत करतो.
यासाठी कायदा होतोय.
आणि विनम्र विनंती या देशातल्या सरकारला, ते आधी मोदी सरकार होतं, आता एन डी ए सरकार आहे, त्या एन डी ए सरकारला विनंती करतो की देशमुख साहेबांचा आणि महाविकास आघाडीचा शक्ती कायदा जो आम्ही प्रस्तावित केला आहे त्याची लवकरात लवकर अंमलबजावणी करावी.
कायद्यामध्ये असं म्हटलेलं आहे की पीडितेचा मृत्यू झाला तर जो आरोपी आहे त्याला ताबडतोब शिक्षा दिली जाईल. हे कितपत योग्य वाटतं तुम्हाला?
नाही, मला असं वाटतं मी स्वतः बिल पाहिलेलं नाही, पण बिल आल्यानंतर आम्ही करू.
कसं नाही,
शक्ती कायदा नाही वेस्ट बेंगॉलचा, वेस्ट बेंगॉलचा काय आहे तो कायदा आम्ही पाहिलेला नाही, त्याच्यामुळे बोलणं अयोग्य राहील.
आपल्या नाही, आपल्या नाही, वेस्ट बंगालच्या.
पण जो शक्ती कायदा देशमुख साहेबांनी उद्धवजींच्या नेतृत्वाखालचं जे सरकार होतं त्याच्यात तो जर त्याची अंमलबजावणी झाली तर ते अतिशय एक आधार देणार असेल आणि कधी ना कधी या नराधमांना हा जाब किंवा त्या वर्दीची भीती ही बसलीच पाहिजे, जी आता नाही.
अजित पवार यांच्या पक्षाची आज एक मुंबईत महत्वाची बैठक पार पडलेली आहे. महायुतीमध्ये फक्त साठ जागा अजित पवार यांना मिळण्याची शक्यता आहे.
अरे कुठे विषय काढतो?
कशा पद्धतीने बघताय, कुठे नाराजी व्यक्त होते?
ठीक आहे, हा विषय नाही.
रामकृष्ण हरी.
मराठवाड्यात काल परवा मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे.
दुसरीकडे नवी मुंबईत नवी मुंबईत
उद्या राष्ट्रपती लातूर दौऱ्यावर आहेत, संपूर्ण मंत्रिमंडळ लातूरला असणार आहे. कशा पद्धतीने बघताय, कुठलीही पाहणी राज्य सरकारकडून अद्याप केलेली नाही.
मला याची खरंच काही माहिती नाहीये, मी माहिती घेऊन आपल्याला सांगेल.
राम कृष्ण हरे.
आम्ही
नवी मुंबईत खाजगी बिल्डरांनी जवळपास आठशे घरं लाटल्याचं अ, समोर येत आहे म्हाडाची.
अरे विषय कोणता रे बाबा आता?
अरे
ती कशाला विचार?
त्या संदर्भात काय सांगाल?
त्याची मी वेगळी प्रेस देते. आता महिलांचा विषय अतिशय गंभीर आहे, मी तुम्हाला वेगळा देते.
मैडम, सवाल यह है कि जिस तरीके से आप शक्ति कायदा बिल मंजूर होना चाहिए था,
हा विषय गंभीर आहे, हा विषय करूया. मी बाकीच्या विषयांना तुम्हाला वेगळा बाईट देते.
शक्ति बिल को लेकर अभी भी केंद्र सरकार सिंसियर नहीं लग रहा क्या?
मी तुम्हाला कधीच नाही म्हणत नाही खरं.
उनके पास सारी चीजें मौजूद है, बावजूद इसके नजरअंदाज कर रहे हैं।
सांगा प्रोसेस. नहीं, बहुत बुरी, मतलब बहुत दुख की बात है कि शक्ति कायदा जो उद्धव जी की सरकार, महाविकास आघाड़ी की सरकार थी, उसमें देशमुख साहब ने ये बिल आगे लेके गए थे. उनके सुझाव बहुत अच्छे थे उस बिल में और उन्होंने प्रस्ताव किया था. और उसके बाद बंटी पाटिल जी कांग्रेस के वरिष्ठ नेता और मंत्री थे, इनके मिनिस्टर ऑफ स्टेट थे, तो सब ने मिलके यह शक्ति कायदा लाया था. और सबसे बड़ी बात है कि एकनाथ शिंदे जी जो आज राज्य के मुख्यमंत्री है वो भी उस कमेटी में थे. तो सबका सलाह लेके ये बहुत अच्छा कायदा देशमुख साहब ने लाया था और सबने दिल्ली भी भेजा हुआ है, लेकिन तब मोदी सरकार थी, उन्होंने कुछ नहीं किया. आज एनडीए की सरकार दिल्ली में है, उन्होंने भी कुछ नहीं किया, उसका हम जाहिर निषेध करते हैं.
आप उसको किस तरह से संसद में फॉलोअप करेंगी?
मैं खुद देशमुख साहब को विनती करूंगी कि देशमुख साहब अगर सब नेताओं गण को, सारे जो इंडिया अलायंस के नेता है उनको अगर जब खत लिखे तो जब पार्लियामेंट नवंबर में शुरू होगा तो मैं देशमुख साहब को विनती करूंगी वो दिल्ली आए, सब बड़े नेताओं से हम लोग मिलेंगे. हम पवार साहब को विनती करेंगे कि इंडिया अलायंस की वो मीटिंग बुलाए, सबसे शक्ति कायदा के बारे में बात करें. उसके बाद हम सब इंडिया अलायंस से उनसे बात करके विनती करेंगे कि हम लोग साथ जाके इस देश के जो होम मिनिस्टर है उनसे मिले और उनको विनती करें की ये बिल ला दे.
पश्चिम बंगाल में पश्चिम बंगाल में बीजेपी आंदोलन
समरजित घाटगे यांचा आज पक्षप्रवेश आहे.
सगळं देते, राजकीय विषय सगळे दहा मिनिटांनी देते था.
कर रहा है. पश्चिम बंगाल में बीजेपी आंदोलन कर रहा है, बंगाल बंद कर रहा है, लेकिन महाराष्ट्र में अ, इस तरह के आंदोलन होते नहीं थे.
इसी तो मैं कह रही हूँ, अदृश्य शक्ति को लगता है कि वो खुद से चलाती है, लेकिन ये अदृश्य शक्ति देश नहीं चला पाएगी. ये देश संविधान से चलता है, अदृश्य शक्ति इसके मन से नहीं.
राजकीय घेऊया.
नाही थांबा, होतं दे, इथे नको, इथे घेऊया, थोडा साईडला आहे भाऊ.
राजकीय नाही रे बाबा, इथे नको. चला.
हे ह्याच्यात चला, thank you.
चला साईडला घ्या.
O Hrithik sir, Hrithik sir, Hrithik.